सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. श्री विठ्ठल एज्युकेशन अँड रिसर्च इन्स्टिट्यूट, पंढरपूर स्वेरी येथे रविवार दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी आयोजित स्वेरी संकुल गोपाळपूर येथे सकाळी ठीक 8:30 वाजता आयोजित स्वेरी लॉ कॉलेज पंढरपूर नवीन बहुउद्देशीय इमारत व विद्युत प्रकाश झोताने सुसज्ज भव्य क्रीडांगणाचा उद्घाटन सोहळा आणि मुलींसाठी 9 मजली नूतन वसतिगृह पायाभरणी सोहळ्यासाठी सस्नेह निमंत्रण. शुभ हस्ते माननीय नामदार श्री चंद्रकांत दादा पाटील, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, Maharashtra राज्य. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार श्री जयकुमार गोरे, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री, Maharashtra राज्य तथा पालकमंत्री, सोलापूर. प्रमुख उपस्थिती आमदार समाधान दादा आवताडे, आमदार अभिजित आबा पाटील, आमदार राजूभाऊ खरे, आमदार बाबासाहेब देशमुख, माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील, माजी आमदार प्रशांत मालक परिचारक, माजी आमदार रामभाऊ सातपुते, शशिकांत चव्हाण, जिल्हाध्यक्ष भाजपा. स्वागतोत्सुक प्राचार्य डॉक्टर BP Ronge, संस्थापक श्री अशोक भोसले अध्यक्ष आणि श्री सुरेश राऊत उपाध्यक्ष, प्राध्यापक डॉक्टर सूरज रोंगे सचिव, तसेच सर्व विश्वस्त व सर्व स्वेरी परिवार.